APN news, सत्य आणि सकारात्मक.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान या संस्थानाच्या वतीने संभाजीनगर जिल्ह्यात दिनांक 10 ते 25 फेब्रुवारीपर्यंत महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर असे की अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिण पीठ, श्री क्षेत्र नाणीज धाम, रत्नागिरी, महाराष्ट्र या स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने सतत विविध प्रकारचे समाज उपयोगी उपक्रम राबविले जातात. त्याच अनुषंगाने रुग्णांची गरज भागविण्यासाठी chatrapati sambhajinagar जिल्ह्यात विविध अशा 50 ठिकाणी 10 ते 25 फेब्रुवारी या कालावधीत महारक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. हे रक्त संकलन करून शासकीय रक्तपेढ्या तसेच गरजू रुग्णांना मोफत देण्यात येणार आहे. त्यामुळे सामान्य रुग्णांना त्याचा फायदा होणार आहे. या शिबिरामध्ये नागरिकांसह तरुणांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून रक्तदान करण्याचे आवाहन संस्थानाच्या वतीने करण्यात आले आहे. जिल्ह्यातील जवळच्या रक्तदान शिबिरांच्या ठिकाणी जाण्यासाठी कॅम्प किंवा किती अंतरावर आहे व कोणत्या तारखेला आहे यासाठी मदतनीस म्हणून जिल्ह्याच्या वतीने 2 जणांची निवड करण्यात आली आहे. जिल्हा ब्लड इन नीड प्रमुख शुभम चंद्रकांत शिंदे 7030090190, तसेच जिल्हा प्रसिद्धी प्रमुख विकास जयवळ 7030404459 या नंबरवर संपर्क साधून यांची मदत मागायची आहे. अशाच प्रकारचे महारक्तदान शिबिर जिजामाता कॉलनी, सिडको गार्डन, जय भवानीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटक माजी नगरसेवक बालाजी मुंडे, प्रमुख अतिथी राजू वैद्य, शिवसेना नेते प्रकाश धुर्वे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख संदीप शिंदे, विजय गावंडे, शिवसेना उपशहर प्रमुख रामेश्वर शेळके आदींची प्रमुख उपस्थिती होती. आज झालेल्या शिबिरांमध्ये संभाजीनगर मध्य सिटीमध्ये 326, तसेच संभाजीनगर पूर्व या ठिकाणी 510, संभाजीनगर पश्चिम या ठिकाणी 461, तसेच गंगापूर तालुक्यात 163, त्याचप्रमाणे वैजापूर तालुक्यात 166 एवढ्या जणांनी आज रक्तदान केले. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज प्रोटोकॉल सेक्रेटरी सुभाष jojre, माजी युवापीठ निरीक्षक तथा शिवसेना प्रसिद्धी प्रमुख abhijit pagare, मराठवाडा पीठ आध्यात्मिक प्रमुख महेश roman, पीठ देणगी प्रमुख सूरज बडे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख विकास जयवळ, राहुल रहाणे, गणेश काथार, महिला तालुकाध्यक्ष didore tai, कॅम्प प्रमुख सचिन सुलताने, संपूर्ण तालुका कमिटी, हिंदू संग्राम सेना, युवा सेना, महिला सेना, संपूर्ण जय भवानी नगर, गणेश नगर, राधाकृष्ण नगर व मुकुंद नगर या संत संघ सेवा केंद्रामधील सर्वांनी यासाठी परिश्रम घेतले. APN news साठी arjun pawar, chatrapati sambhajinagar.
श्री गुरुदेव. आमचं नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानातर्फे हे रक्तदान शिबिर चालू आहे, पूर्ण जिल्ह्यामध्ये चालू आहे. आणि हा आमचा एक पूर्व तालुका आहे, पूर्व सिटी. तर इथं 3 ठिकाणी कॅम्प लावलेले आहे, 4-4 संत मिळून, संत संघ मिळून. आणि प्रत्येक संत संघाचा काउंट हा 50च्या पुढंच आहे. आणि व्यवस्थित सगळे कॅम्प चालू आहे. आमचा संकल्प आहे की 250 ते 300पर्यंत आम्ही हा काउंट आमचा गेला पाहिजे. आणि जेव्हा 2019मध्ये हे रक्तदान शिबिर राबवलं होतं तेव्हा आपण देशाच्या महाराष्ट्र शासनाला हे आपण रक्तदान सैनिकांना सुपूर्त केलं होतं, 50 ते 54 हजार. तर त्याच उद्देशाने आता सुद्धा हे समाजासाठी हे रक्तदान शिबिर राबवण्याचं असं सर्वांचं एक mauli च्या चरणी प्रार्थना आहे की नरेंद्राचार्यजी महाराज यांनी आम्हाला असा आशीर्वाद द्यावा की जो संकल्प आम्ही केला आहे रक्तदानाचा तो आमच्याकडून त्यांनी पूर्ण करून घ्यावा. श्री गुरु.
तुमचं नाव सांगा.
मी सुनीता डिडोरे, तालुका अध्यक्ष.
श्री गुरुदेव. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या वतीने आज या ठिकाणी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये महारक्तदान शिबिराचं आयोजन केलं. असंच ह्याच प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संस्थानाच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. जवळपास महाराष्ट्रात आज 175 ठिकाणी रक्तदान शिबिर होत आहे. त्यातलाच एक भाग म्हणून संभाजीनगरमध्ये 52 शिबिर आपण टोटल जिल्ह्यामध्ये आयोजित केले आहे. त्याच्यापैकी काल 3 शिबिर झालेले, आज शहरामध्ये 8 ठिकाणी शिबिर झालेले आणि आम्ही संभाजीनगर जिल्ह्याच्या वतीने जवळपास 8 ते 10 हजार रक्त बाटल्यांचं संकलन करण्याचा एक संकल्प केलेला आहे. सर्व भक्त, शिष्य, सर्व संप्रदायाचे संघटनेचे पदाधिकारी सर्व मिळून आम्ही हा संकल्प तडीस नेऊ आणि हे रक्तदान शिबिर त्यासाठी सगळेजण प्रयत्न करतायत. आता इथं या ठिकाणी 66 रक्तदान झालेलं आहे आणि अजून एक ह्या ठिकाणी आमचं एक 200 ते 250 करायचा संकल्प आहे. असंच आम्ही 52 रक्तदान शिबिराच्या माध्यमातून 8 ते 10 हजार या ठिकाणी रक्तसंकलन करणार.
APN news, सत्य आणि सकारात्मक.